रेल्वेतील प्रवाशांना खिडकीबाहेर प्लास्टिक न टाकण्याचे आवाहन, स्वच्छता मिशनचा अनोखा उपक्रम. स्वच्छता मिशन सिंधुदुर्गच्या वतीने जिल्ह्यात विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात येते. रविवारी जिल्ह्यात प्रथमच विशेष मोहीम राबवत स्वच्छता मिशन स्वच्छता मिशनचे सर्व स्वच्छता दूत यांनी नांदगाव रेल्वे स्टेशन येथे एकत्र येत सावंतवाडी दिवा पॅसेंजर गाडीने रत्नागिरी रेल्वे स्टेशन व पुन्हा नांदगाव रेल्वे स्टेशनपर्यंत प्रवास करत आमचा स्वच्छ व पर्यटन सिंधुदुर्ग जिल्हा असून कृपया प्लास्टिक कचरा बाहेर टाकू नका असे प्रवाशांना आवाहन केले. सकाळी नांदगाव रेल्वे स्टेशन येथे प्रवाशांसह स्वच्छता शपथ घेऊन राष्ट्रगीत म्हणून उपक्रमाला सुरुवात केली. यावेळी स्वच्छता मिशनचे गणेश जेटे, मंडळ अधिकारी दिलीप पाटील, स्वच्छता ब्रँड अँबॅसिडर रोहित मोंडकर, पत्रकार संजय सावंत, मोहन पडवळ, तुषार नेवरेकर, गुरुप्रसाद सावंत, सचिन राणे, प्राध्यापक एम बी शेख, तालुका प्रमुख प्रिया टेमकर यांच्यासह स्वच्छताप्रेमी सहभागी झाले होते. दरम्यान नांदगाव रेल्वे स्टेशन रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष प्रदीप घावरे, नांदगाव रेल्वे स्टेशन मास्तर व प्रवाशांनी सर्व स्वच्छता दूत यांच्या मोहिमेत सहभाग घेतला. नांदगाव येथून रेल्वेने प्रवास सुरू झाल्यानंतर प्रत्येक रेल्वे डब्यात जाऊन प्रवाशांना स्वच्छता संदेशाचे पत्रक देऊन आमचा कोकण आणि सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, त्याशिवाय देशातला सर्वात स्वच्छ जिल्हा आहे. कोकण प्रांत मुळात स्वच्छ आहे, त्यामुळे स्वच्छ कोकण यापुढेही स्वच्छ ठेवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग ते मुंबई असो वा कुठचाही प्रवास करताना रेल्वे गाडीच्या खिडकीतून आपण चहाचे कप व इतर खाद्यपदार्थ व अन्य पदार्थही बाहेर फेकू नये. आपल्या डब्यामध्ये जी डस्टबिन ठेवली आहे अथवा स्टेशनवरील डस्टबिनचा कृपया वापर करावा व कोकणचा निसर्ग आणि स्वच्छता कायम ठेवण्यासाठी आपण सहकार्य करावे असे स्वच्छता दूत यांनी सर्व सोळाही डब्यातील प्रवाशांना संवाद साधत नांदगाव ते रत्नागिरी व पुन्हा रत्नागिरी ते नांदगाव असा रेल्वे प्रवास करत संदेश दिला. यावेळी अनेक प्रवाशांनी आत्मीयतेने या मोहिमेचे स्वागत करत आपण जे स्वच्छतेची देशसेवा करत आहात ती अशीच सुरू राहू दे, यासाठी आम्हीही सहकार्य करू अशी ग्वाही देत संदेश मिळताच अनेकांनी आपल्या जवळील प्लॅस्टिक बाटल्या, खाद्यपदार्थ व इतर टाकाऊ वस्तू एका पिशवीत साठवून ठेवत असल्याचे दाखवीत स्वच्छतेला आपलाही पाठिंबा असल्याचे दाखवून दिले. यावेळी रेल्वे अधिकारी यांनी या उपक्रमाचे कौतुक करत आपण सिंधुदुर्ग स्वच्छता मिशनमार्फत जो उपक्रम राबवत आहात यासाठी गौरवोद्गार काढले. यावेळी रेल्वे खाद्यपदार्थ विक्रेते सुनील बोडवेकर, कांचन आमने यांनीही आपणही आपल्याप्रमाणेच प्रवाशांना स्वच्छतेचा संदेश देऊ असे सांगत अल्पोपहार मोफत दिला.
या मिशनसाठी पाणी स्वच्छता मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विनायक ठाकूर यांनी जिल्हा परिषद मार्फत टी शर्ट व टोप्या उपलब्ध करून दिल्या. दररोज प्रवाशांची जास्त संख्या असणाऱ्या रेल्वेमध्ये अशा प्रकारे प्रथमच सिंधुदुर्ग स्वच्छता मिशन अंतर्गत घेण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून आभार व्यक्त केले जात आहे. Number one Nirdhar news, Nandgaon.